नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
गुजरातवर आभाळ फाटले असून मुसळधार पावसामुळे राज्यातील अनेक भागात पुरासारखी स्थिती निर्माण झाली आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये नदीकाठची गावं, रस्ते आणि वाहनं पाण्यात गेली आहेत. गुजरातमध्ये पावसाशी संबंधित अनेक घटनांमध्ये आणखी एकोणीस जणांचा मृत्यू झाला आहे. अशा प्रकारे तीन दिवसात पावसामुळे जीव गमावणाऱ्यांची संख्या सव्वीस झाली आहे. याचबरोबर आतापर्यंत पूरग्रस्त भागातून सतरा हजार आठशे लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार मोरबी जिल्ह्यातील हलवद तालुक्यातील धवना गावाजवळ पूल ओलांडताना ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये वाहून गेलेल्या बेपत्ता झालेल्या सात जणांचा मृत्यू झाला. या पुलावरून पाणी वाहत होते, त्यांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. तसंच वडोदरा येथे पाऊस थांबला असूनही शहरातून वाहणाऱ्या विश्वामित्री नदीचं पाणी काठ तोडून रहिवासी भागात आले, त्यामुळं सखल भागात पाणी साचले. Bureau report, seven star news, Vita.